नमस्कार मंडळी, महाराष्ट्राची शान, अभिमान आणि परंपरेचं प्रतीक म्हणजे Bailgada Sharyat. या शर्यती फक्त वेग, ताकद किंवा गाडीचा खेळ नाही, तर त्या आहेत भावना, श्रद्धा आणि गावातील उत्सवाचं रूप. मैदानावर गाड्या सजतात, प्रेक्षकांची गर्दी जमते आणि सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न असतो, आजचा किंग कोण ठरणार? महाराष्ट्रात असे काही बैल आहेत की ज्यांनी आपल्या धावण्यानं, ताकदीनं आणि लोकांच्या प्रेमानं कायम इतिहास घडवला आहे. आज आपण पाहणार आहोत असेच टॉप बैल. पण लक्षात ठेवा, शेवटपर्यंत राहा, कारण खरा किंग कोण हा प्रश्न अजूनही सगळ्यांच्या मनात धगधगत आहे. सुरुवात करूया त्या नावाने ज्याचं उच्चारण झालं की मैदानावर गडगडाट होतो. मोठा लक्षा. चाहत्यांनी त्याला थेट देवाचा दर्जा दिला आहे. लक्षा म्हणजे सगळ्यांचा बाप असं लोक म्हणतात. त्यांच्या ताकदीचा, वेगाचा आणि मैदानावरचा दबदब्याचा मुकाबला करणं सोपं नाही. गावोगावी लक्षा पोहोचला की प्रेक्षकांच्या डोळ्यात वेगळंच तेज दिसतं. पण एवढ्यावरच थांबत नाही, कारण मैदानावर उतरतो Bakasur. नाव जरी पुराण कथेतलं असलं तरी बैलगाडा जगतात तो म्हणजे महाशक्तीचा राजा. लोकांच्या कमेंट्समधून एक गोष्ट सतत दिसते, नाद एकच Bakasur, मुळशीचा सरपंच Bakasur. बकासूरचा धावण्याचा जोर इतका प्रचंड असतो, शर्यतीच्या पहिल्या मिनिटाला प्रेक्षकांचं हृदय जोरात धडधडू लागतं. यानंतर मैदानावर दिसतो सोन्या पन्नास पन्नास, गोल्डन स्टार. नावातच चमक आहे आणि कामगिरीतही तशी झळाळी आहे. सोन्या पन्नास पन्नास राजा आहे हे चाहते कित्येकदा ओरडताना ऐकायला मिळतात. याचा वेग आणि ऊर्जा, चाहत्यांचा जिव्हाळा यामुळे सोन्या नेहमी टॉपमध्ये राहतो. मग येतो Mathur एक हजार एक. चाहत्यांच्या भाषेत Mathur एक हजार एक किंग. Mathur सगळ्यांचा बाप. मथुरचा वेग म्हणजे एक वादळ. मैदानावर तो धावताना जणू सगळंच वातावरण बदलून जातं. विरोधकांचा आत्मविश्वास डगमगतो तर प्रेक्षकांचा श्वास रोखला जातो. प्रत्येक फेरीत तो काहीतरी वेगळं दाखवतो आणि म्हणूनच त्याचं नाव कायम चर्चेत राहतं. कोल्हापूरची शान म्हणजे हरण्या. त्याचं नाव घेतलं की प्रेक्षक रोमांचित होतात. हरण्या म्हणजे वाघ अशी कमेंट अनेकदा दिसतात. मैदानात उतरल्यावर त्याचा गडगडाट, गाडीचा वेग आणि चाहत्यांचा उत्साह हे सगळं मिळून शर्यतीचं रूपच बदलून जातं. आणि आता बोलूया सर्जाबद्दल. वेगाचा शेवट म्हणून प्रसिद्ध सर्जा मैदानात उतरला की चाहत्यांना वाटतं जणू विजेचं वादळ धावतंय. तो फक्त धावत नाही तर प्रेक्षकांच्या हृदयाचा ठोका वाढवतो. म्हणूनच त्याला लोक अजूनही अजय म्हणतात. पण थांबा, इथेच गोष्ट संपत नाही, कारण चाहत्याच्या कमेंट्समधून अजून काही नावे सतत पुढे येतात. बलमा, भारत आणि लक्ष्मणराव. काही चाहते म्हणतात भारत सुंदर, तर काही म्हणतात बलमा कायम राजा. तर लक्ष्मणरावला देखील स्थानिक पातळीवर अफाट क्रेज आहे. म्हणजे प्रत्येक प्रेक्षकांच्या हृदयात एक वेगळा किंग आहे. तर मंडळी, आता प्रश्न तुमच्यासाठी, खरा महाराष्ट्र टॉप बैल कोण? मोठा लक्षा की Bakasur? सोन्या पन्नास पन्नास की Mathur एक हजार एक? हरण्या की सर्जा की बलमा? भारत की लक्ष्मणराव? कमेंट सेक्शनमध्ये पाहिलं तर प्रत्येक चाहत्यांची वेगळी भावना दिसते. कोणासाठी Mathur राजा आहे, कोणासाठी बकासूरचं वर्चस्व अव्वल आहे, तर कोणासाठी सोन्या किंवा सर्जा कायम नंबर वन आहेत. हीच खरी मजा आहे महाराष्ट्र बैलगाडा शर्यतीची, कारण इथे फक्त शर्यत होत नाही तर परंपरा, भावना आणि गावोगावी निर्माण झालेली आपली बैलभक्ती दिसते. यामुळे खरा किंग कोण हे ठरवणं कठीण आहे. शेवटी एवढंच सांगतो, हे सारेच बैल महाराष्ट्राचा संस्कृतीचं रत्न आहे. हे बैल फक्त धावत नाही, तर लोकांच्या मनातला श्रद्धेला वेग देतात. म्हणूनच म्हणावं लागतं, महाराष्ट्राचा किंग म्हणजे आपल्या डोळ्यापुढे धावणारा आपला आवडता बैल. तर मित्रांनो, आता खरी वेळ तुमच्यासाठी. तुम्हीच ठरवा टॉप बैल कोण. तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हो, अशाच बैलगाडा शर्यतीच्या अपडेट आणि चर्चा आणि रोमांचक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.